काल षण्मुखानंद हॉल येथे सरकारमधल्या काही मूर्ख लोकांनी ज्या अभियंत्यांनी मुंबई गोवा महामार्गाचं काम केलं, म्हणजे काम केलं नाही आणि त्या रस्त्याची आजही दुरवस्था आहे, अशा लोकांचा सत्कार करण्याचं योजलं, त्यांचा सत्कार झाला. त्या मुंबई गोवा महामार्गावरल्या अभियंताचा ज्यांचा फुकटचा सत्कार झाला काम न करता, त्या अभियंत्यांना आमची हात जोडून नम्र विनंती आहे की जनाची नाही तर मनाची तरी लाज बाळगा आणि जो फुकटचा सत्कार करून घेतलाय तो तुम्ही सरकारला परत करा, नाहीतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या पद्धतीने या सगळ्या अभियंत्यांचा सत्कार करेल आणि मग दोष आम्हाला देऊ नका. 2 नंबर, जे रवींद्र चव्हाण बोंबलत फिरत होते की गणपतीच्या आधी आम्ही सिंगल लेन करू, मी सर्व माध्यमांचं मनापासून अभिनंदन करीन. काल बऱ्याचशा माध्यमांनी आणि त्यांनी दाखवून दिलं की कशा पद्धतीने अजून सिंगल लेन झालेली नाही आणि मंत्री रवींद्र चव्हाण खोटं बोलतायत. त्या माध्यमांचं खरोखर मनापासून अभिनंदन की जनतेचे प्रश्न एक चौथा लोकशाहीचा स्तंभ म्हणून त्यांनी ते दाखवले आणि खोटं बोला पण रेटून बोला ही जी रवींद्र चव्हाणांची रणनीती आहे त्याप्रमाणे ते वागले, पण दूध का दूध आणि पाणी का पाणी हे झालेलं आहे. त्यामुळे अशा खोटारड्या मंत्र्याला त्या मंत्रिपदावर राहण्याची अजिबात त्यांची मला असं वाटतं लायकी नाही आणि त्यांनी राहूही नाही. जर थोडी तरी मनाची लाज असेल तर रवींद्र चव्हाण यांनी त्वरित राजीनामा द्यावा ही आमची मागणी राहील.
तुमचं काय म्हणणं आहे, अभियंत्यांनी सत्कार परत करावा काय?
हो, केलंच पाहिजे, कारण काहीच काम न करता सत्कार करून घेतात, लाजा वाटल्या पाहिजेत त्या अभियंत्यांना. आणि जर सत्कार परत करणार नसतील तर मग आम्ही मनसे स्टाईल सत्कार करू, त्याच्यासाठी त्यांनी तयारी ठेवावी.
जो मंत्री रवींद्र चव्हाणांनी शब्द दिला होता <clears throat> Ganesh उत्सव यायच्या पूर्वी एक लेन क्लिअर होईल, तो पाळण्यात असमर्थ झालेत असं म्हणायचं तुम्हाला?
मला नाही, तुम्ही म्हणताय, मी सोडा हो, मी म्हणतोच आहे, समजा मी विरोधी पक्षात आहे, पण काल बऱ्याचशा चॅनलने रियालिटी चेक केला ना, आज वर्तमानपत्रात सुद्धा त्या बातम्या आहेत.
बरोबर.
म्हणजे आम्ही म्हणायची गरजच नाही, लोकांना दिसतंय ना डोळ्याला.
पण गोबेल्स नीती आहे यांची. एक खोटं 100 वेळाला म्हटलं की ते लोकांना खरं वाटायला लागतं. त्याप्रमाणे त्यांचं चालू आहे की झाली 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 झाली, अजिबात सिंगल लेन झालेली नाही, हे वास्तव आहे. आणि असा खोटारड्या बोलणाऱ्या मंत्र्यांना त्या जागेवर राहायची अजिबात त्यांनी गरज नाहीये. त्यांनी त्वरित त्याचा राजीनामा दिला पाहिजे.
आपण त्या अभियंत्याचा सत्कार करणार आहात का?
सांगितलं ना, मनसे स्टाईल सत्कार करणार आहोत.